Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जिल्हा दूध संघ अथवा कृषी उद्योग विकास महामंडळात नोकरी लावून देण्याच्या आमिषाने तब्बल 13.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी राजकीय कनेक्शन मिळवणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात माहिती अशी की मुक्ताईनगर तालुक्यातील भोकरी येथील रहिवासी असलेल्या फकीरा अर्जुन सावकारे वय 25 या तरुणाने काल मुक्ताईनगर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. यामध्ये नमूद केले आहे की या तरुणाने 12वी आणि ITI fitter हा कोर्स पूर्ण केला. यानंतर त्याची जळगाव येथील प्रमोद शांताराम सौदेकर यांच्याशी ओळख झाली. सावदेकरांनी आपण कृषी उद्योग विकास महामंडळात व्यवस्थापक म्हणून काम करत असल्याचे सांगत आपल्या खूप राजकीय ओळख्या असल्याचे सांगितले. आपण तुला कृषी उद्योग विकास महामंडळ अथवा जिल्हा दूध संघात नोकरी लावून देऊ, मात्र यासाठी पैसे लागतील असे आमिष त्यांनी दाखवलं. या अनुषंगाने फकीरा सावकारे यांनी प्रमोद सावदेकर याला 5 लाख रुपये रोख दिले. यानंतर त्याने सावकारे यांना जिल्हा दूध संघात परीक्षा देण्यास सांगितले. परीक्षा दिल्यानंतर पुन्हा 5 लाखांची मागणी केली. यानुसार त्यांनी 12 डिसेंबर 2021 रोजी त्याला पुन्हा 5 लाख रुपये दिलेत. तर ऑर्डर कन्फर्म करण्याच्या नावाखाली त्याने 3.5 लाखांची मागणी केल्यावर त्याने पुन्हा ही रक्कम मार्च 2022 मध्ये उकळली. यानंतर त्यांनी संपर्क टाळण्यास प्रारंभ केला. प्रमोद सावदेकर याने फकीरा सावकारे यांना 2 लाख रुपयांचा धनादेश दिला असता तो वटला नाही. यामुळे या प्रकरणात आपली 13.5 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे या फिर्यादीत म्हटलं आहे. दरम्यान या फिर्यादीनुसार मुक्ताईनगर पोलीस स्थानकात प्रमोद शांताराम सावदेकर राहणार जळगाव याच्या विरोधात भादवी कलम 420 आणि 406 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली. तर या व्यक्तीने राजकीय नेत्याशी असलेले संबंध दाखवून अशाच प्रकारे अनेक तरुणांना गंडा घातल्याची चर्चा सुरू आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.